नव्या पिढीला रानभाज्यांची ओळख व्हावी व त्यापासून बनवलेल्या सकस पदार्थांची माहिती व्हावी यासाठी माळापुडे तालुका शाहूवाडी येथील प्राथमिक शाळेत आयोजित केलेल्या रानभाजी महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तीस प्रकारच्या रानभाज्या व त्यापासून केलेले वेगवेगळे पदार्थ घेऊन महिला मोठ्या प्रमाणात महोत्सवात सहभागी झाल्या होत्या. विविध खाद्यपदार्थांची रेलचेल इथं पाहायला मिळाली. महोत्सवाचं उद्घाटन उपसरपंच पी डी पाटील यांच्या हस्ते व केंद्रप्रमुख एम वाय कांबळे, मुख्याध्यापक उत्तम खुटाळे, ग्रामसेवक नंदीप मोरे, ग्रामपंचायत सदस्या रेखा कांबळे, माया सोनार, एस के पाटील, शाळा व्यवस्थापनचे प्रकाश कांबळे, अर्चना पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलं. रानभाज्यापासून बनवलेल्या खाद्यपदार्थांचं स्वप्नील पाटील व शुभांगी रावते यांनी परीक्षण केलं. यावेळी घेण्यात आलेल्या स्पर्धेत सौ अर्चना पाटील, सौ स्मिता बापूसेव वरुटे, सौ बनुबाई आनंदा पाटील, सौ सरिता परशुराम कातळे, सौ दीपाली रवींद्र कांबळे, सौ सई संभाजी पाटील यांनी प्रथम सहा क्रमांक पटकावले. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या उपक्रमांच्या यशस्वीतेसाठी उज्ज्वला जगताप, वनिता पुजारी, दिलीप माने, नितीन मुंढे, उज्ज्वला वसावे, कविता जाधव या शिक्षकांनी परिश्रम केले. सागर कांबळे व विनोद कांबळे यांचं विशेष सहकार्य लाभलं.
नमस्कार. तर आता मी जो उभा आहे तो माळापुडे तालुका शाहूवाडी इथल्या प्राथमिक शाळेमध्ये. तर या ठिकाणी रानभाजी महोत्सव भरलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात पालक या ठिकाणी रानभाज्या व त्यापासून बनवलेले जे वेगवेगळे पदार्थ आहेत ते घेऊन आलेले आहेत. तर आपण आता त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, आपलं नाव कसं?
दीपाली रवींद्र कांबळे.
हां, तर तुम्ही अ, कोणकोणते पदार्थ या रानभाजी महोत्सवामध्ये घेऊन आलेला आहात?
रानभाजीमध्ये मी अ, कुरडूची भाजी, पात्रीची भाजी, आळूवडी आणि अ, कारळ्याचे तिळकुट, नाचणीची भाकरी.
हे तुमच्या घरचं आहे?
हो, घरचं आहे.
यंदा लावलंय का?
यंदा लावलंय की.
सई संभाजी पाटील.
अ, इथं कुठले कुठले पदार्थ तुम्ही घेऊन आलेला आहात?
नाचणीची भाकरी, शेवग्याची भाजी, पुरणपोळी आणि हे लाडू आहे.
हं. कशापासून बनवले?
हे लाडू काजू, बदाम, तूप आणि नाचणीचं थोडं पीठ आणि शेंगदाण्याची पेस्ट यामध्ये लाडू बनवलेले आहेत.
हं. म्हणजे सकस आहार असा बनवला.
सतत आहार, त्यामुळे कॅल्शियम, प्रोटीन, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी या त्रास या काही कमी.
म्हणजे मुलांना
सई संजय कांबळे. मी हे धपाटे केले.
कशापासून?
कुरडूच्या भाजीपासून.
हं.
कुरडू कुरडूची भाजी वाफवून घेऊन ती बेसन पीठ बेसन पीठ आणि गव्हाच्या पिठामध्ये मळणे.
कसे ते? हं.
त्यात आलं लसणाची पेस्ट, गरम मसाला, तिखट, मीठ, हळद घालून मळून भाजून घेतले तेलावर. हापूस.
आणि दह्याबरोबर ते चांगलं लागतं.
माझं नाव दर्शना बाबासाहेब कांबळे.
काय या रा रानभाजी महोत्सवामध्ये महोत्सवामध्ये तुम्ही सहभागी झालेला, कोणकोणते पदार्थ घेऊन आलेला आहे?
मी नाचणीची भाकरी, कुरडूची भाजी, नाचणीचे आप्पे, रव्याचे आप्पे आणि हे खोबऱ्याची चटणी.
हं. हं.
नाचणी भिजत ठेवून सकाळी मिक्सरमधून काढून त्यात कांदा, लसूण, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकून ते आप्पेच्या भांड्यात तयार करून घेतले.
हं. हे तुम्ही घरी कायम करताय?
हां, कायम करतो मुलांसाठी.
हं.
नाचणीच्या पदार्थामध्ये नाचणीमध्ये जास्त कॅल्शियम असते, आयर्न असते, मुलांच्या हा हाडांसाठी मजबूतीसाठी चांगला असते.
हं.
कारण चरबी वाढत नाही जास्त. ह्याच्यात हे कमी, फायबर कमी असते, त्यामुळं शरीरासाठी भरपूर उपयोगी आहे आणि मधुमेह असणाऱ्यासाठी, डायबिटीसच्या लोकांसाठी भरपूर चांगलं आहे ते.
रानभाजी कोणती घेऊन आलेला?
रानभाजी कुरडूची भाजी आहे.
कोरडीची भाजी. हा, काय घेऊन आलेला आहे तुम्ही? हा, कसा बनवला, म्हणजे काय रेसिपी कशी आहे त्याची? म्हणजे मुलांना आवडेल असं केलेलं आहे. मुलं खातात का घरात? सुवर्ण अशोक वरुटे. अ, तुम्ही या रानभाजी महोत्सवामध्ये काय काय घेऊन आलेला आहे? कुठल्या रानभाजीपासून काय काय बनवलं?
आळूची त्याचे वडी बनवली.
हं. म्हणजे रानातले आळू जे असतात त्याच्यापासून वडी बनवली. अजून दुसरं काय बनवलंय?
आणि ही भाजी.
ही कसली भाजी आहे?
ते भोपळीची भाजी आहे.
भोपळीची. हां, अजून दुसरं काय आणले का?
सगळंच आणले बघा ह्या भाज्या सगळ्या.
हं. तुमचं नाव कसं? हां, काय आणले या रानभाजी महोत्सवात तुम्ही सहभागी झालेला आहात? हा कोणता पदार्थ तुम्ही आणलेला आहे?
नाचणी नाचणीपासून केलेला लाडू.
काय काय रेसिपी कशी आहे ती?
नाचणी भाजून घेतली आणि ते डालड्यात भाजून साखर बारीक करून ते तळून आणि भाजून.
बरं. हं. बरं, म्हणजे लहान मुलांना आवडेल असं तुम्ही बनवलेलं आहे. तुम्ही घरात
प्रकाश विलास कांबळे. अ, मी अ, कोरडूच्या भाजीची भजी बनवलेली आहेत. त्या त्यामध्ये कोरडूची भाजी धुवून चिरून घेऊन त्यामध्ये हळद, मिरची, बारीक मिरची, ओवा, अ, बेसन याचं मिस मिश्रण करून ते तेलामध्ये तळून घेतलेलं आहे.
हं.